पुन्हा पुन्हा बोलवते गावाकड माती, शहराशी नाळ नाही कुझलेली नाती. पुन्हा पुन्हा बोलवते गावाकड माती, शहराशी नाळ नाही कुझलेली नाती. खुरपला देह सारा कुठं रुतलेली सल, खुरपला देह सारा कुठं रुतलेली सल. सपनात गाव बोले गावाकड चल. सगळं आठवतं जुनं. आई म्हणजे मी हैदराबादवरून जेव्हा घरी जातो दादा, चप्पल काढतो, थोड्या वेळ मातीवर चालतो आणि मातीवर तिथपर्यंत चालावं माणसानं जोपर्यंत ती विचारत नाही का सोडून गेला. कारण पैशासाठी माणसाला गाव सोडावं लागतं. आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. तो सोंगाड्याचा खेळ, ती अस्वलाची भेट, खाक्या पांढऱ्यातली शाळा जिला कधीच नव्हतं गेट. तो सोंगाड्याचा खेळ, ती अस्वलाची भेट, खाक्या पांढऱ्यातली शाळा जिला कधीच नव्हतं गेट. पोराला हाक मारताना नेहमी बापाचं घ्यायचं नाव, पारावरची बैठक रोज यात्रेसारखं गाव. अहो गोट्यांच्या खेळाचा डाव रोज वेगळ्या घरी, म्हाताऱ्याचं बोलणं ठरलेलं सावलीत खेळलो तरी. गोट्यांच्या खेळाचा डाव रोज वेगळ्या घरी, म्हाताऱ्याचं बोलणं ठरलेलं सावलीत खेळलो तरी. आणि नदीवरल्या बुडीची राखून असायची लाज, चिकट्या गवताचा नाग डस्ताची यायची खाज. आणि मास्तरांच्या खोडीचा कसा रंगलेला विस्तार, कधी खिडकीतून पळणे तर कधी समोर भेटे मार. पुन्हा नाही करणार पोरग डोळा पाणी उदार, हसण्यातलं रडणं ते मास्तर म्हणतो सुधार. इतवारचा खेळ आणि गावात भेटणारा मान, काळ्या शेंबड्या म्हणायचे तरी वाटायचं छान. इतवारचा खेळ आणि गावात भेटणारा मान, काळ्या शेंबड्या म्हणायचे तरी वाटायचं छान. आणि तेव्हा फाटलेलं कापड थिगळाचा भार फार काळ झेलायचं. तेव्हा फाटलेलं कापड थिगळाचा भार फार काळ झेलायचं. अहो बालपण होतं ते आता आठवण म्हणून बोलायचं. बालपण होतं ते आता आठवण म्हणून बोलायचं. आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. माझ्या मायेच्या नशिबी किती आढ्या आहे, येतो पाडव्याचा सण तरी सुखी गुढ्या आहे. माय मातीला सांगते माझं सौभाग्य वाचावं, माय मातीला सांगते माझं सौभाग्य वाचावं. असं सोनं पिकवावं गरिबीन ग हसावं. हे फुपाट्याचं जगण माती मातीला कळत, हे फुपाट्याचं जगण माती मातीला कळत. जवा शहराचं पाऊल हळू गावाक वळत, तवा शहराच्या पावलाव या कवितेच्या ओळी पुन्हा पुन्हा बोलवते गावाकड माती. शहराशी नाळ नाही कुजलेली नाती.